Ranjana यांनी आपल्या दमदार अभिनयाने मराठी सिनेसृष्टी अशी गाजवली की त्या काळात त्यांच्यासमोर उभी राहणारी एकही अभिनेत्री नव्हती. Ranjana आपल्या चित्रपटात असाव्या म्हणून अनेक निर्माते ताटकळत असायचे. मात्र कारकीर्द यशाच्या शिखरावर असतानाच त्यांच्या आयुष्यात अशी घटना घडली की त्यांचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. त्या एका अमावस्येच्या रात्रीने Ranjana यांचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झालं. त्या काळरात्रीची एक विचित्र कहाणी Ranjana नेहमी सांगायच्या. त्या अमावस्येच्या भयानक रात्री एक विलक्षण घटना घडली जिने Ranjana यांचे आयुष्य कायमचे बदलून टाकले. ती घटना आपण सविस्तर जाणून घेऊया. ही घटना साधारण 1985 साली घडली. Ranjana यांचे एका पाठोपाठ एक चित्रपट हिट होत होते. अनेक पुरस्कार मिळत होते. इंडस्ट्रीतल्या दिग्गज अभिनेत्याबरोबर संसार थाटायची जोरदार तयारी सुरू होती. समोर खूप सुंदर आणि यशस्वी कारकीर्द खुणावत होती. आणि एके दिवशी अचानक होत्याचे नव्हते झाले. त्यांच्या आयुष्यात तो काळा दिवस आला आणि त्यांचे आयुष्य नरक बनून गेले. त्यावेळी त्यांच्याकडे पंढरीची वारी आणि झंझार हे दोन चित्रपट होते. पंढरीची वारी सिनेमाचं शूटिंग पुण्यात चालू होतं, तर झंझार या सिनेमाचं शूटिंग बँगलोरला होतं. त्या अमावस्येच्या रात्री Ranjana झंझार या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बंगळुरूला निघाल्या होत्या. रात्रीच्या वेळेचा प्रवास आणि त्यात अमावस्या यामुळे Ranjana यांच्या आई वत्सला Deshmukh काळजीत पडल्या. त्यांनी Ranjana यांना आज अमावस्या आहे, त्यामुळे हा रात्रीचा प्रवास करू नको असा आग्रह केला. मात्र Ranjana यांनी त्यांचे ऐकले नाही. उद्या शूटिंग आहे, तिकडे संपूर्ण युनिट माझी वाट बघत आहे, त्यामुळे मला आज रात्रीच निघावं लागेल असे त्या म्हणाल्या. त्यांनी लगेच सामान भरले आणि ड्रायव्हरला गाडी तयार ठेवायला सांगितली. आपल्या आईचा निरोप घेऊन त्या तडक जायला निघाल्या. मात्र वत्सला देशमुखांच्या जीवाला घोर लागला होता. देवाचे नाव घेऊन जड अंतःकरणाने त्यांनी Ranjana यांना निरोप दिला. Ranjana यांची गाडी वेगाने बँगलोरच्या दिशेने जात होती. त्यांना लवकरात लवकर बँगलोरला पोचायचे होते. तशी सूचना त्यांनी ड्रायव्हरला दिली. वाटेत त्यांनी एका ठिकाणी जेवण उरकले आणि आपला प्रवास चालू ठेवला. गाडी वेगाने बँगलोरच्या दिशेने कूच करत होती. अनेक गावं मागे पडत होती. गाववस्तीपासून दूर असलेल्या सुनसान भागात गाडीने वेग पकडला होता. अशातच ड्रायव्हरचा क्षणभर डोळा लागला. त्याचा गाडीवरील ताबा सुटला. गाडी रस्ता सोडून बाहेर फेकली गेली. दोन तीन पलटी खात एका शेतात जाऊन पडली. गाडीचा संपूर्ण चक्काचूर झाला. Ranjana गाडीच्या बाहेर फेकल्या गेल्या आणि त्यांची शुद्ध हरपली. खूप वेळाने त्या शुद्धीत आल्या तेव्हा त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांनी थोडी हालचाल करायचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे हातपाय शाबूत नव्हते. प्रयत्न करूनही त्यांना अजिबात हलता येत नव्हतं. घशाला प्रचंड कोरड पडली होती. कोणाला हाक मारायची तर तोंडातून शब्द फुटत नव्हता. पाणी पाणी करत त्या विव्हळत पडल्या होत्या. अमावस्येच्या त्या अपरात्री त्या सुनसान जागी कोणी मदतीला येणं अशक्य होतं. मात्र एक चमत्कार झाला. त्या घनघोर अंधारातून एक सावली चालत आली. ती एक म्हातारी महिला होती. तिने पांढरी साडी नेसली होती. तिने Ranjana यांना पाणी पाजलं. त्यांचा रक्तस्राव होणाऱ्या जागा आणि निखळलेल्या हाताला फडक्याने बांधले.
ती बाई रंजनाच्या कानात पुटपुटली, धीर धर, तुला नक्कीच मदत मिळेल. तुझी वेळ अजून आली नाही. नंतर त्या म्हातारीने Ranjana यांना ओढून रस्त्याच्या बाजूला आणून झोपवले आणि ती बाई निघून गेली. यावेळी Ranjana अर्धवट शुद्धीत होत्या. नंतर Ranjana यांची शुद्ध पुन्हा हरपली. त्यांना पूर्ण जाग आली तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होत्या. त्यांच्या कमरेखालचा भाग पूर्ण निकामी झाला होता. दोन्ही पाय निकामी झाले होते. केवळ पायच नाही तर त्यांचा डावा हात देखील काम करेनासा झाला. त्या वृद्ध स्त्रीने बांधलेला हात ऑपरेशन करून पूर्ववत करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर म्हणाले की Ranjana यांना मलमपट्टी करण्यात आल्याने त्यांचे घाव बांधल्यामुळे अतिरिक्त रक्तस्राव झाला नाही, म्हणून त्यांचा जीव वाचला. नाहीतर अशावेळी त्यांचे वाचणं अशक्य होतं. आपले प्राण नक्की कोणी वाचवले हे Ranjana यांना कधीच कळलं नाही. जेथे अपघात झाला ते ठिकाण अत्यंत सुनसान होतं. आजूबाजूला दूरवर अजिबात वस्ती नव्हती. अशा वेळी अमावस्येच्या मध्यरात्री त्या ठिकाणी ती म्हातारी बाई कुठून आली ह्याचे गूढ कधीच उलगडलं नाही. Ranjana यांनी ही आठवण अनेक आप्तेष्टांना सांगितली तेव्हा त्या या गूढ बाईचा उल्लेख देवदूत असे करत असायच्या. त्या बाईमुळे आपण जिवंत आहोत असे त्या म्हणत. या अपघातानंतर त्या व्हीलचेअरवर खेळल्या. त्यांची अभिनेत्री म्हणून कारकीर्द संपुष्टात आली. सिनेसृष्टीने त्यांच्याकडे पाठ फिरवली. काही मोजक्या लोकांनी त्यांना साथ दिली. त्यांचे ठरलेले लग्नही मोडलं. शारीरिक दुखणं आलंच, त्यातच प्रेमही दूर गेलं. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक दोन्ही धक्के त्यांना पचवावे लागले. पंढरीची वारी या चित्रपट निर्मात्यांसाठी हा फार मोठा धक्का होता, कारण 70% सिनेमा पूर्ण झाला होता आणि उरलेला सिनेमा पूर्ण करता येणार नव्हता. Ranjana बऱ्या व्हायची निर्मात्यांनी 3 वर्ष वाट पाहिली. या काळात Ranjana यांची तब्बल 25 ऑपरेशन्स झाले, तरीही Ranjana अंथरुणाला खिळून होत्या. Ranjana आता पुन्हा स्वतःच्या पायावर कधीच उभ्या राहू शकणार नाही हे पंढरीच्या वारी या चित्रपटाच्या निर्मात्यांना समजले. त्यानंतर त्यांनी जयश्री गडकर यांना घेऊन हा सिनेमा रिशूट केला. अपघातानंतर Ranjana यांनी आयुष्याची पुढची 15 वर्ष अशीच व्हीलचेअरवर बसून काढली होती. कोणत्याही अभिनेत्रीच्या वाट्याला येऊ नये असा काळ त्यांनी सोसला. मात्र त्या मनाने कधीच खचल्या नाहीत. शरीर साथ देत नव्हतं, मात्र अभिनय करायची उर्मी गप्प बसू देत नव्हती. कोणत्याही परिस्थितीत अभिनय करण्याचे त्यांनी मनावर घेतलं. या काळात त्यांनी फक्त एकदाच नावाच्या नाटकात काम केलं. दोन्ही पाय आणि एक हात निकामी असताना मोठी हिंमत दाखवत त्यांनी व्हीलचेअरवर बसून काम केलं. लोकांनी त्यांच्या या जिद्दीचं प्रचंड कौतुक केलं. हे नाटक म्हणजे त्यांच्या आयुष्याचे प्रतिबिंब होतं. एक अभिनेत्री अपघातात सगळं गमावते, त्यात तिचा प्रियकरही तिला सोडून जातो अशी नाटकाची कथा होती, जी Ranjana यांच्या जीवनाशी तंतोतंत जुळणारी होती. Ranjana यांना या परिस्थितीने पार जमीनदोस्त करून टाकले होते. मात्र त्या लढत राहिल्या. आपले उद्ध्वस्त झालेले आयुष्य मोठ्या हिमतीने सावरत राहिल्या. तब्बल 15 वर्ष व्हीलचेअरवर बसून त्या परिस्थितीशी लढत होत्या. कायम स्मितहास्य तोंडावर ठेवून आपले आयुष्य नव्याने बांधत राहिल्या. अखेर 2000 साली त्यांनी त्यांच्या परेलच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला.
त्यावेळी त्या 45 वर्षांच्या होत्या. मराठी चित्रपटसृष्टीचे हे दुर्दैव होतं की रंजनासारखी सकस अभिनेत्री फक्त काहीच वर्ष चित्रपटसृष्टीत राहिली. पण या काळात त्यांनी जे मिळवले तेवढे इतर कोणतीही मराठी अभिनेत्री मिळवू शकली नाही. त्यांची उंची कुठलीच दुसरी अभिनेत्री गाठू शकली नाही.